शुभ सकाळ माझ्या गोड मित्र मैत्रिणींना. तर कसे आहात, बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आता सकाळचे वाजले आहेत नऊ वाजलेले आहेत आणि आरोहीचे पप्पा पण कामावरती गेलेले आहेत, त्यांना टिफिन पण दिलेले आहे. माझे पूर्ण कामं व्हायचे आहेत, तर आता साफसफाई मला करायची आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिवाणाची साफसफाई, वाकडा सर्व बाहेर वाळू टाकलेले आहेत, ते तुम्हाला बघायला मिळालंच असेल. तर खूप दिवस झाले आहेत रॅक पण घासली नव्हती आणि ऊन पण खूप निघाली आहे आणि नळ पण आता खूप येऊन राहिलेले आहेत. तर आज मी आता रॅक घासणार आहे. तर पूर्ण रॅकमधले भांडे मी पूर्ण काढून घेते आणि भांडे पण मला घासायचे आहे रॅकमधले. ते पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. आणि जे नवीन आलेले असाल माझ्या चॅनलवरती ते चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. तर इकडे पूर्ण भांड्याची रॅक काढून झाली आहे, भांडे पण खाली ठेवलेले आहे, घासण्यासाठी ने बाहेर नेलेली आहे. तर मी महिन्यातून एकदा हे काढतच राहते, रॅक घासतच राहते. तर आता हे रॅक खाली करून घेते. डबे मधले सर्व डाळी आहेत, त्या डाळी पण एका भांड्यामध्ये काढून घेते आणि जे पॉलिथिन असेल तर पॉलिथिनमध्ये पण काढू शकते. मी तर जास्त पॉलिथिनमध्येच काढते, पण आता माझ्याकडे जास्त पॉलिथिन म्हणजे आहे नाही. तर कसं होती पॉलिथिन, तर आरोहीच्या पप्पाने पूर्ण पेटवून घेतले ते पॉलिथिन. तर आता दोन तीन सापडले आहेत मला पॉलिथिन. तर जे दोन तीन सापडले पॉलिथिन आहे, तर मग काही डाळी याच्यामध्ये मी टाकणार आहे पॉलिथिनमध्ये. कसं दुसरे भांडे भरण्यापेक्षा पॉलिथिनमध्ये टाकलेलं बरं राहते. का मग दुसरे जर भांडे भरवलं भरले तर मग ते पण घासावंच लागते आणि काम पण जास्तच वाढते. तर मग पॉलिथिन राहिले तर मग व्यवस्थित राहते. इकडे बघू शकता माझी रॅक घासून झालेली आहे इथे. आणि इकडे आरे पण मम्माला मदत करून राहिली आहे आणि राम पण इकडे पाणी खेळत आहे, तर त्याला पण पाहतच राहावं लागते. तर म्हणून तो सोबत सोबतच ठेवली आहे त्याला. आणि रॅक पण घासून झालेली आहे. तर आता मी याला धुवून घेते छान पाण्याने स्वच्छ असे. मग मला भांडे पण घासायचे आहेत. तर इकडे माझी रॅक घासून झालेली आहे आणि रॅक पण छान वाळून राहिलेली आहे बाहेर. तर बाहेरच ठेवले रॅकला, मस्त ऊन निघाली आहे. तर जास्त उन्हामध्ये नाही ठेवलेले आहे, बाहेरच इकडे ठेवलेली आहे भिंतीला चिपकून. आणि राम पण झोपलेला आहे, तर त्याला झोपवून घेतलेली आहे. तो पाळण्यामध्ये झोपलेला आहे राम. कसं तो राहिला तर मग तो काही करू देत नाही, तो मधमधामध्ये हात टाकत राहते. तर तो झोपलेला बरं, तर तो त्याला झोपवून दिली मी, रडत होता तर. आणि त्याची आंघोळ पण व्हायचीच आहे, तर त्याची मग नंतरच आंघोळ करून देणार आहे मी.
तर तो माती जास्त खेळते तर आणखी मग अंग जास्त भरवत राहते मातीने. मातीचा खूप छंद आहे त्याला. आणि इकडे बघू शकता आरे पण मला मदत करून राहिली आहे. तिच्याजवळ पण घासणी आहे, तिनं मला मागितली की मम्मा मी पण घासू लागते म्हणून, मग तिला द्यावंच लागते. ते ते पण जिद्दीची आहे, जसं आपण केलं तसं ती पण करायला तयार राहते. तर इकडे माझे भांडे घासून झालेले आहेत. आता पूर्ण भांडे मी धुवू धुवू ठेवून राहिलेले आहे टोपल्यामध्ये भांड्याच्या. आणि बाकीचे प्लास्टिकचे डब्बे आहेत ते पण घासले घासून झालेले आहेत आणि ते पण धुवायचे राहिलेले आहेत.
तर जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा काही जास्त काही भांडे होते नाही, होते थोडेफार कामापुरते. पण आता जेव्हाचं माझं लग्न झालं, आता लग्नाला पण पाच सहा वर्ष झाले आहेत माझ्या. तर आता यांनी एक एक सामान घेणं सुरू केलेलं आहे. लग्न जेव्हा झालं तेव्हापासूनच ते एक एक सामान घेतात. आणि खरंच ना खूप भाग्यवान आहे मी, असं मला नवरा भेटलेला आहे. सर्व इच्छा पूर्ण करते. उशी उशिरा का होईना पण ते स्वप्न नक्कीच पूर्ण करतात माझे. जे म्हणलं ते मला घेऊन देतात. बघू शकता भांडे आता एवढे जमा आहेत आणि आणखी भांडे होते दिवाणामध्ये आहेत नवीनवाले भांडे, तर ते कामाचे नव्हते. तर कसं बाहेर राहिले तर पूर्ण धूळ वगैरे सर्व उडते. तर मग नवीनवाले भांडे आहेत ते आतमध्ये दिवाणामध्येच ठेवलेले आहे आणि जे कामापुरते तेच वापरीत आहे ते भांडे, बघू शकता. आणि आरे पण मला मदत करून राहिलेली आहे मला. आणि सर्वच मला एक एक वस्तू घेऊन देत राहतात. आपण जे म्हणला ते पण थोडा वेळ लागते घ्यायला, पण घेऊन देतात मला नक्कीच ते. आता कूलर घेऊन दिला, मग त्यांनी त्यांना म्हणली होती मी का कपड घेऊन द्यायला म्हणून, कारण की कपडे ठेवायला जागा नाही आहे. दिवाणामध्ये पण थोडी फुल जागा झाली आहे कपडे ठेवण्यासाठी. आता चौघाचे म्हणला तर मग कपडे जास्तच राहतात. तर मग ज जसे पोरं मोठे होतात तर मग त्यांचा पण खर्च जास्तच वाढते. मग शिक्षण पाण्याला त्यांचा पैसे घेऊन सर्व मग तिकडेच लक्ष करावं लागते. मग आता सध्या ते लहान आहेत दोघं भाऊ बहीण, तर मग ते लहान आहेत तर मग इकडे घेणं थोडं चांगलं राहते. एकदाचं मग पैसे खर्च केलेलं बरं राहते. तर मग काही घेतलं तर मग घेणं होते, नाही तर मग तसंच राहून जाते. तर मग हे म्हण हो म्हणत होते कपाटसाठी, तर आम्ही पाहू केव्हा घेतात तर ते. तर इकडे माझे पूर्ण तिथं रॅक पण पुसून झालेली आहे. आणि हे भांडे तर मी घासतच राहत राहते, म्हणजे जेव्हा मला काही संपलं माझा किराणा तर मी तेव्हाच घासत राहते, असं ठेवत नाही. तर इथे हे घासलेले होते, तर मग मी याला घासली नव्हती, तर मग याला ओल्या फडक्यानेच मी आता पुसून घेत आहे. आणि बघू शकता गुल्लक, इथे आरोहीचे पप्पा शंभर शंभरची नोट, पन्नासची नोट असे म्हणजे टाकतच राहते कधी कधी, महिन्यातून एक दोनदा, नाही तर कधी कधी टाकत पण नाही. तर असं. आणि इकडे पूर्ण माझे भांडे वाळलेले आहेत उन्हामध्ये आणि आंघोळ माझे जेवण सर्व झालेलं आहे. आणि रामची पण झोप झालेली आहे, त्याची पण आंघोळ करून दिली मी दुपारलाच, कारण की तो उशिरा उठला होता झोपून. आणि पूर्ण आता रॅकमध्ये भांडे लावून घेते मी.
तर इकडे माझे रॅकमधले सर्व भांडे लावून झालेले आहेत आणि हा डबा खालीच होता, म्हणजे स-, साखर संपलेली होती, तर याच्यामध्ये साखर आता टाकून घेणार आहे, कारण की हा डबा घासलेला आहे मी. तर इकडे बघू शकता आर-, आर असे मधमधामध्ये हात टाकून राहिलेले आहेत आणि डाळ पॉलिथिनमध्ये टाकलेले होते, तर ते डाळ वगैरे सर्व आता पॉलिथिनमध्ये मी याच्यामध्ये डब्यामध्ये भरून घेणार आहे मी. आणखी माझ्या यूट्यूब फॅमिलीला हात जोडून विनंती करते की प्लीज माझे व्हिडिओ बघत जा. एवढं पण माझ्या वाईट व्हिडिओ नसते, कारण की माझ्या डेली रुटीनचेच व्हिडिओ असते, पण का बरं व्ह्यूज येत नाही काही समजतच नाही मला. तर मी रोजच आता व्हिडिओ पण अपलोड करून राहिलेली आहे, तरी पण व्ह्यूज काही येत नाही, तर कसं प्लीज बघत जा व्हिडिओ. तर इकडे बघू शकता पूर्ण रॅक लावून झालेली आहे असं व्यवस्थितपणे मस्त अशी, एका साईडला ग्लास एका साईडला कप असे सर्व लावून झालेले आहेत. आणि बघू शकता तर त्या साईडची रॅक पण दाखवणार आहे तुम्हाला, डबे वगैरे ठेवलेले आहेत, ती पण व्यवस्थित लावून झालेले आहेत, डबे पण वाढलेले आहेत ते. आणि खालची रॅकमध्ये म्हणजे कूलरची हवा लागली पाहिजे म्हणून तिथे डबे ठेवलेले नाही आहे, तर दोन तीन खाण्यामध्ये ठेवलेली आहे.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही चुकलं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.